नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुणे स्वागत आहे. सध्या आपल्या इथं मान्सून सेल आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आणि छान असा रिस्पॉन्स येत आहे. त्याच रिस्पॉन्सला आपण धरून छान अशा पैठणीचा महोत्सव आपण सुरू केला, हे सगळ्या गिरायकाला माहिती आहे. तुम्ही असा एवढा छान प्रतिसाद दिलाय पैठणीला, का दिलाय? कारण आपण रेट पण ते दिलेत आणि क्वालिटी पण छान देतोय, नो डाऊट. त्यामुळे एक मराठी माणसाचं शॉप आहे, त्यामुळे बिनधास्त तुम्हाला जर पैठणी घ्यायची असतील तर नक्की शॉपला व्हिजिट करा. आज एकदा परत एकदा नवीन स्टॉक आलेला आहे, मस्त असा नवीन स्टॉक. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट व्हिजिट करावं लागतं. कारण सांगतो, कारण न्यू स्टॉक आहे. पैठणी महोत्सव चालूच आहे. आज एक एक व्हरायटी तुम्हाला छान दाखवतो. हे बघा, आता ही असणार आहे प्युअर महाराणी पैठणी. न्यू स्टॉक आलेला आहे आणि प्रॉपर सिल्क आहे, फक्त हँडलूम नाही. लक्षात घ्या, मी जे सांगतो ना ते लक्षात घ्यायचं. हे हँडलूम नाहीये, प्रॉपर सिल्क असणार आहे, पण डबल वार्प. लक्षात घ्या, डबल वार्प. आता ह्या साडीचा पॅटर्न बघा, ही असणार आहे महाराणी पैठणी, सुंदर असते. हे बघा, ही साडी स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा येईल या साडीला. लक्षात घ्या, हँडलूम नाहीये, पॉवर लूम साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा या साडीला, म्हणजे खूप सुंदर आहे. आता हो का, त्यातमध्ये आपण एक चंद्रकोर चंद्रकोर बनवून घेतलेली आहे. वा, हे बघा, ही पूर्ण चंद्रकोर डिझाईन असणार आहे या साडीला. ह्याच्यामध्ये कडियाल बालगंधर्व, फक्त हँडलूम नसणार आहे. हे सगळा स्टॉक हँडलूमचा नाहीये, प्रॉपर सिल्क 100% पॉवरलूम आणि पैठणी महोत्सव मध्ये हे सगळ्या पैठणी असणार आहे तुम्हाला. बघा काय सुंदर आहे कडियाल बालगंधर्व पैठणी. नवीन स्टॉक आलाय, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, छान फायदा आहे तुम्हाला. आता रेट पण सांगतो, सगळ्याला रेट पण सांगतो. कलर बघा किती सुंदर आहे. ऑरेंज माय फेवरेट कलर, हा माझा फेवरेट, कारण पैठणीमध्ये एवढा छान ऑरेंज कशातच बसत नाही हा ऑरेंज. हे बघा, हे कलर सुंदर कलर आहेत, गाजरी पिंक पण चंद्रकोर मध्ये. हे बघा, हे साड्या सुंदर आहेत का नाही, एकदा कमेंट करून नक्की सांगायचे. हे बघा, मस्त साड्या आहेत या. एक नंबर साड्या आहेत. आता ही साडी पूर्ण चंद्रकोर पैठणी आहे, प्रॉपर हँडलूम नाही, लक्षात घ्या. सिल्क 100% प्युअर सिल्क, फक्त हँडलूम नसल्यामुळे तुम्हाला हे. आता ह्या साड्याची प्राइस सांगतो तुम्हाला आपल्या ऑफरमध्ये. ह्या सगळ्या साड्या तुम्हाला आहेत 15, 15,500 हजाराची. आपण तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये 12-13 हजारपर्यंत बसणार आहेत. 12,500, 13,500 अशा बसणार आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट व्हिजिट करा, कारण हा नवीन स्टॉक आला आता, नवीन स्टॉक रिस्टॉक झालेला आहे. सगळा फ्रेश स्टॉकवर तुम्हाला ऑफर असणार आहे. हे बघा, ही साडी सुंदर, किती सुंदर साडी आहे बघा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करून ठेवा, कारण असे पैठणी तुम्हाला छान प्राइस मध्ये आणि क्वालिटी एक नंबर. आपल्या जे हे बघा, ज्यांना क्वालिटी एक नंबर.